नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. सामाजिक लेखापरीक्षण ग्रामसभेत अधिकारी धारेवर, न बांधलेल्या घरांचे बिल निघालेच कसे? प्रीतम शिंत्रे यांचा सभेमध्ये प्रश्न. तर पंधराव्या वित्त आयोगाचा सविस्तर खुलासा द्या, ग्रामपंचायत सदस्य सुनील माने यांचा आग्रह. शासन आदेशानुसार कोगनोळी ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील विविध कामांची सामाजिक लेखापरीक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यामध्ये असणाऱ्या विविध शंका, लघुशंका व कामाबाबत चर्चा, ग्रामस्थांच्या शंकेचे निरसन करण्याच्या दृष्टीने बिरदेव मंदिर माळबाग या ठिकाणी सामाजिक लेखापरीक्षण सभा संपन्न झाली. या सभेमध्ये ग्रामस्थांच्यासह अभियंता व ग्रामपंचायतीच्या विरोधी गटाच्या सदस्याने विविध मागणी मागणीचा तगादा लावून धरल्याने घरं न बांधलेली असताना त्यांची बिले कशी निघाली अशा प्रकारचा सवाल यावेळी प्रीतम शिंत्रे यांनी सभेमध्ये केला. यासोबत ऑडिट ग्रामसभेत जिल्हा social auditor S M Bandroli, taluka social auditor S A Kumbhar, हेस्कॉमचे कार्यकारी अभियंता अक्षय चौगुले, पंचायतीचे पी डी ओ दिलीप जाधव, ग्रामपंचायत अध्यक्षा आखाताई डोम, ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्या व ग्रामपंचायतीचे सदस्य, कर्मचारी यावेळी उपस्थित होते. मराठी शाळा किचन, अंगणवाडी बांधणी, कच्चे रस्ते, शौचालय बांधणे, ओढा दुरुस्ती, कॅनॉल दुरुस्ती इत्यादीसह अन्य केलेल्या विविध कामांची तपासणी केल्यानंतर त्याचा अहवाल या ठिकाणी सादर करण्यात आला. यावेळी उपस्थित नागरिकांच्या वतीने पंचायत सदस्य सुनील माने यांनी पंधराव्या वित्त आयोगाच्या सविस्तर माहितीवरून संबंधित अधिकाऱ्यांना धारेवरती धरले. तर प्रीतम शिंत्रे यांनी एका घरावरती दुसरे घर मंजूरच होते कसे किंवा घर न बांधता त्याचे पैसे काढले कसे जातात यासारख्या प्रश्नांचा भडीमार करून अधिकाऱ्यांना धारेवरती धरले. तर कृष्णात खोत, मल्लू वडर, अभियंता बबन पाटील यांच्यासह अनेकांनी प्रश्न उपस्थित करून शंकांचे निरसन करून घेतले, तर काही सूचनाही केल्या. गोटा उभारणीची पुन्हा मोहीम राबवावी, पूरग्रस्त कॉलनीमध्ये विद्युत खांब उभे करण्यात यावेत, एका व्यक्तीच्या नावावरती दोन जॉब कार्ड कसे यासह अनेक प्रश्न नागरिकांनी उपस्थित केले. यावेळी social auditor M M Bandroli म्हणाले की आम्ही योग्य पद्धतीने सर्व कामाची पाहणी केली असून अपवादात्मक काही गोष्टीमध्ये आम्हाला उणीवा व दोष आढळून आलेले आहे. त्या संदर्भात आम्ही योग्य ती रिकव्हरी करण्याच्या दृष्टीने सूचित केले असल्याचेही यावेळी सांगितले. यावेळी ग्रामपंचायतच्या अध्यक्षा सौ आकाताई डोम, ग्रामपंचायत उपाध्यक्ष सौ आवटे, ग्रामपंचायत सदस्य सचिन खोत, युवराज कोळी, प्रवीण भोसले, पंचायतीचे पी डी ओ दिलीप जाधव, ग्रामपंचायतीचे सेक्रेटरी रमेश पाटील, प्रतिष्ठित नागरिक संजय डुम, ग्रामपंचायतीचे सदस्य कृष्णात खोत, पूनम डांगरे, धनाजी पाटील कनेरे, पिंटू कागले, दादासो मानगावे, माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष दगडू नाईक, ग्रामपंचायतीचे कर्मचारी या सभेसाठी उपस्थित होते.
या सोशल ऑडिटच्या माध्यमातून मात्र प्रीतम शिंत्रे यांनी उपस्थित केलेला प्रश्न सर्वांना डोळ्यात झंझण्या आणण्यासारखा होता. कारण न बांधलेल्या घरांची बिले निघतेच कसे किंवा एखाद्या मंजूर झालेल्या घराला दुसऱ्या मजल्यावरती बांधले जातेच कसे, असा प्रश्न विचारून अधिकाऱ्यांना मात्र याकडे कानाडोळा केल्याचे दिसून आले. आता या संदर्भात अधिकारी कसून चौकशी करणार का किंवा कोगनोळीकर याकडे गांभीर्याने पाहणार का, हे कोगनोळीकरांच्या जागरूकतेवरतीच आता अवलंबून राहणार आहे. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.
घर पूर्ण झाल्यानंतर एन आर जी मधले पैसे जे खात्यावरती जमा होतात, एक एक लोकांनी घर पण बांधलेले नाहीत, त्यांच्या खात्यावरती पैसे कसं जमा झाले, असे आम्ही तुम्हाला प्रूफ देतो. आम्ही खरोखर ज्या गरिबाला घर पाहिजे त्यांना मिळालेले नाही आणि न घर बांधता देखील एन आर जीचे पैसे जमा झालेले आहेत असं आम्ही तुम्हाला नावानिशी देतो. त्याच्यावरती इन्क्वायरी तुम्ही काय करणार आहात? तुम्ही गोट्यासाठी जमीन मागायला लागलाय आणि एक एक लोकांनी दुसऱ्या मजल्यावरती बिल्डिंग बांधल्यात, त्यांचं काय करणार आहात तुम्ही? या प्रश्नाचं उत्तर द्या मला.
हवे आहे का?
मग एक दिवसात दिवाळी, दसरा, बिरदेव यात्रेनिमित्त कर्ज मिळेल. दुचाकी गाडी, चारचाकी वाहन, शेती अवजारे.
गृहोपयोगी साहित्य खरेदी करण्यासाठी तसेच व्यापारी वर्गांना पन्नास हजार रुपयेपर्यंत तात्काळ कर्ज एक दिवसात उपलब्ध करण्यासाठी संपर्क
श्री हलसिद्धनाथ पतसंस्था कोगनोळी.
करडे वखारीजवळ श्री हलसिद्धनाथ पतसंस्था कोगनोळी.